तुमच्या घरात फ्रीज असेल तर अर्जंट हा व्हिडिओ पहा. फ्रीजमध्ये जर ही एक वस्तू ठेवली तर होईल पोटाचा कॅन्सर आणि हार्ट अटॅकचा मोठा धोका. ज्यांच्या घरात फ्रीज आहे त्यांच्यासाठी ही एक अर्जंट आणि तातडीची सूचना आहे. भारतामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढण्यामागचं मोठं कारण अखेर समोर आलं आहे. फ्रीजमधल्या काही वस्तू खाल्ल्यामुळे देशातील 140 कोटी लोकांना कॅन्सरचा धोका वाढला आहे. 5 वस्तू या फ्रीजमध्ये ठेवता क्षणी विष बनतात. फ्रीजमधल्या या 5 वस्तू जर खाल्ल्या तर पोटात बनते कॅन्सरची गाठ. हे पदार्थ ज्यांनी फ्रीजमध्ये ठेवले आहेत त्यांना कॅन्सरचा मोठा धोका असल्याचा इशारा प्रसिद्ध डॉक्टरांनी दिला आहे. हे असे 5 पदार्थ आहेत जे भारतातल्या प्रत्येक घरात फ्रीजमध्ये ठेवले जातात आणि तेच आहे कॅन्सरचं मोठं कारण. महिलांची एक सामान्य सवय जसे की भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवणं किंवा उरलेले खाद्यपदार्थ फ्रीजमध्ये ठेवणं, ही सवय किती धोकादायक ठरू शकते याची कल्पनाही कोणी करू शकत नाही. डॉक्टरांनी असे 5 पदार्थ सांगितले आहेत ज्यातील एकही वस्तू तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये ठेवली तर तिचं रूपांतर विषामध्ये होतं आणि तुमच्या पोटात कॅन्सरच्या पेशी तयार होतात, कॅन्सरची गाठ तयार होते. इतकंच नाही तर हार्ट अटॅकही येऊ शकतो, असा धोक्याचा इशारा प्रसिद्ध डॉक्टरांनी दिला आहे. एक चेतावणी दिली आहे. आजकाल चालता बोलता लोकांना हार्ट अटॅक येत आहेत. अगदी कोणतंही व्यसन नसणाऱ्या लोकांना कॅन्सर होत आहे. यामागचं खरं कारण लोकांना समजत नाहीये, पण आता यामागचं खरं कारण उघड झालं आहे आणि ते म्हणजे फ्रीजमध्ये हे 5 पदार्थ ठेवणे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की चुकून जरी या वस्तू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर कॅन्सरचा धोका 10 पटीने वाढतो, पोटात कॅन्सरच्या पेशी तयार होतात, हार्ट अटॅक येतो, असं धक्कादायक वक्तव्य प्रसिद्ध डॉक्टरांनी केलं आहे, ज्यामुळे देशात एकच खळबळ उडाली आहे. हे असे 5 पदार्थ आहेत जे महिला नकळतपणे फ्रीजमध्ये ठेवतात, त्यांना यातील धोका माहिती नसतो, पण ही चूक देशातील 90% लोक करतात आणि त्यामुळेच देशातील 140 कोटी लोकांना कॅन्सरचा धोका वाढला आहे. त्यामुळे डॉक्टरांनी सावधानगिरीचा इशारा दिलाय आणि 5 धोकादायक वस्तूंची यादी दिली आहे. हे 5 खाद्यपदार्थ फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका, कारण त्यामुळे पोटाचा कॅन्सर होतो आणि डायरेक्ट हार्ट अटॅक येण्याचा धोका असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणते आहेत ते 5 धोकादायक पदार्थ जे फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचे नाहीत. तुम्हाला कॅन्सर आणि हार्ट अटॅक येऊ नये म्हणून तुम्ही तुमच्या जीवनात काय बदल करायचे, डॉक्टरांनी नक्की काय इशारा दिलाय आणि फ्रीजमधील पदार्थ खाताना काय काळजी घ्यायची ज्यामुळे तुम्ही निरोगी राहाल, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला 2 लाख रुपये देऊनही कुणी देणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. आणि एक विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना पाठवायला अजिबात विसरू नका. आपल्याला वाटतं की फ्रीज म्हणजे एक सुरक्षा कवच आहे. आपण भाजीपाला, फळे, उरलेलं अन्न त्यात ठेवतो आणि निश्चिंत होतो. पण हीच आपली सर्वात मोठी चूक आहे. फ्रीजमधील कृत्रिम थंडावा आणि बंद वातावरण काही पदार्थांसाठी एक प्रजनन केंद्र बनतं, बॅक्टेरिया आणि विषाणूंसाठी एक नंदनवन बनतं. विचार करा, जी भाजी तुम्ही ताजी राहावी म्हणून फ्रीजमध्ये ठेवली तीच भाजी आतल्या आत सडून विषारी वायू तयार करत असेल तर फ्रीजच्या आत एक असा अदृश्य बदल होतो जो तुम्हाला साध्या डोळ्यांना दिसत नाही, पण तो तुमच्या शरीरात कॅन्सरच्या पेशी निर्माण करतो. पण थांबा, फ्रीजमुळे नेमकं असं काय होतं की ज्यामुळे कॅन्सर होत आहे? फ्रीजचं थंड तापमान तर वस्तू खराब होण्यापासून वाचवतं, मग ते विष कसं बनवतं? कोणत्या त्या 5 वस्तू आहेत ज्यांना आजच्याच घराबाहेर काढणं गरजेचं आहे? असं काय सत्य समोर आलंय की ज्यामुळे लोक आता अक्षरशः फ्रीज फेकून देणार आहेत? संपूर्ण माहितीसाठी शेवटपर्यंत पाहत राहा. महिलांची एक सामान्य सवय असते की कोणतीही गोष्ट वाया घालवायची नाही. उरलेली भाजी, अर्धा कापलेला कांदा, थोडासा उरलेला भात, सगळं काही फ्रीजमध्ये जातं. पण ही बचत करण्याची सवय तुमच्या कुटुंबाच्या जीवावर बेतू शकते. प्रसिद्ध डॉक्टरांनी इशारा दिला आहे की फ्रीजमध्ये ठेवलेले काही पदार्थ खाल्ल्याने तुमच्या पोटात कॅन्सरची गाठ तयार होऊ शकते. कल्पना करा, एका आईने तिच्या मुलाच्या डब्यासाठी आदल्या रात्री कापून ठेवलेली भाजी. तिला माहीत नाही की ती भाजी नसून विष आहे जी ती स्वतःच्या हाताने आपल्या मुलाला देत आहे. तुमच्याही घरात हेच चालले नाही ना? तुम्हीही तुमच्या कुटुंबाला हळूहळू विष देत नाही ना? थांबा, विचार करा, फ्रीजमुळे नेमकं असं काय होतं की ज्यामुळे कॅन्सर होत आहे? कोणत्या त्या 5 वस्तू आहेत ज्यांना स्पर्श करणंही पाप आहे? आणि ते असं काय सत्य आहे की ज्यामुळे लोक आता फ्रीज फेकून देणार आहेत? हा व्हिडिओ तुम्हाला सर्व काही सांगेल. फ्रीजच्या आत फक्त थंडी नसते तर ओलावा असतो. हा ओलावा आणि काही विशिष्ट पदार्थांमधील नैसर्गिक घटक एकत्र आल्यावर एक प्रकारची विषारी बुरशी तयार होते. ही बुरशी इतकी सूक्ष्म असते की ती तुम्हाला दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही तो पदार्थ खाता तेव्हा ती तुमच्या शरीरात जाते आणि लिव्हर, किडनी आणि आतड्यांना पोखरून काढते. चालता बोलता लोकांना हार्ट अटॅक येत आहेत. अगदी निर्व्यसनी, सुपारीचं व्यसन नसणाऱ्या लोकांना कॅन्सर होत आहे. लोकांना समजत नाही यामागचं खरं कारण, पण यामागचं खरं कारण आता उघड झालं आहे. हा अदृश्य शत्रू तुमच्याही फ्रीजमध्ये लपलेला नाही ना, याची खात्री करून घ्या. फ्रीजमुळे नेमकं असं काय होतं की ज्यामुळे कॅन्सर होत आहे? आम्ही तुम्हाला त्यामागचं विज्ञान सांगणार आहोत. कोणत्या त्या 5 वस्तू आहेत त्यांची यादीच आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि असं काय झालं की ज्यामुळे आता लोक फ्रीज फेकून देणार आहेत? थोडी काळ काढा, कारण सत्य खूप भयावह आहे. फ्रीजमधले सगळ्यात मोठे धोकादायक 5 पदार्थ जे फ्रीजमध्ये ठेवले की पोटात बनते विषाची गाठ, कॅन्सरचा मोठा धोका. होय, कॅन्सर होऊ शकतो जर फ्रीजमधले हे 5 पदार्थ तुम्ही खाल्ले तर. हे असे 5 पदार्थ आहेत की जे फ्रीजमध्ये ठेवले तर तुम्ही कॅन्सरला बळी पडू शकता. आपली एक सवय आहे, आपण भाजी खराब होऊ नये, फळे खराब होऊ नये म्हणून रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीजमध्ये वस्तू ठेवत असतो. काही गोष्टी फ्रीजमध्ये ठेवणं चांगलं असतं, तर काही गोष्टी फ्रीजमध्ये ठेवल्या की त्याच्यामध्ये विष तयार होतं आणि हे विष तयार झाल्यानंतर पोटात कॅन्सरच्या पेशी तयार होऊन पोटात कॅन्सरची गाठ तयार होऊ शकते. ही माहिती देशातील तज्ज्ञ आणि पोटविकार तज्ज्ञांनी दिलेली आहे. त्यांनी एक यादी सादर केली आहे ज्यामध्ये 4 ते 5 पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नका अशी सक्त मनाई केली आहे. यातील कोणताही पदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवला आणि नंतर तो खाल्ला तर कॅन्सर होण्याची दाट शक्यता आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतोय कोणते आहेत ते 5 पदार्थ जे फ्रीजमध्ये ठेवता क्षणी विष बनतात, ज्यामुळे कर्करोगाच्या गाठी तयार होतात, आतड्याला पीड पडू शकतो आणि पोटात भयंकर त्रास होऊ शकतो. प्रसिद्ध डॉक्टरांनी ही यादी सादर केली आहे. आता पहा, आजकालचा जमाना खूप फास्ट झाला आहे. प्रत्येकाला दररोज बाजारातून फळे आणि भाजीपाला आणणं शक्य नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदाच भरपूर सामान आणलं जातं आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं जातं. या व्यतिरिक्त आजकाल काही पॅकिंग फूड्स वापरले जात आहेत जे फ्रीजमध्ये कोल्ड स्टोरेजच्या फॉर्ममध्ये ठेवले जातात आणि पाहिजे तेव्हा वापरले जातात.
पण लोकांना अजून हे माहिती नाही की याने फूड पॉयझनिंगची शक्यता वाढू शकते आणि यासोबतच कॅन्सरचाही मोठा धोका आहे. मग जाणून घेऊया कोणती आहेत ती भाज्या, कोणती आहेत ते 5-6 पदार्थ की ज्यांनी कर्करोग किंवा कॅन्सर होऊ शकतो आणि फूड पॉयझनिंग होऊ शकतं.
यातली पहिली भाजी अशी आहे की जी फारसे भारतीय लोक फ्रीजमध्ये ठेवत नाहीत, पण यातली 4 आणि 5 नंबरच्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही केव्हा ना केव्हा फ्रीजमध्ये ठेवलेल्याच आहेत आणि ज्यामुळे तुम्हाला कॅन्सरचा सर्वात मोठा धोका आहे. पहिला पदार्थ आहे लसूण. जुन्या काळात आपल्याकडे पूर्णतः कव्हर असलेला लसूण बाजारातून आणला जायचा, पण आजकाल फ्रीजमध्ये ठेवलेला डीप फ्रीज केलेला सोललेला लसूण मार्केटमध्ये मिळतो आणि त्यामुळे तो लसूण फ्रीजमध्ये ठेवण्याची पद्धत सुरू झाली आहे. बऱ्याच वेळा काही महिला काय करतात की बाजारातून आणलेला लसूण सरसकट सोलून महिन्याभराचा किंवा आठवड्याभराचा एकत्र फ्रीजमध्ये ठेवतात. पण असं करणं पूर्णतः चुकीचं आहे, कारण यावर एक मोठी प्रक्रिया होते. यावर बुरशीची वाढ व्हायला सुरुवात होते आणि ज्यामध्ये पॉयझनिंग तयार होतं, विष तयार होतं आणि हे कॅन्सरचं देखील एक कारण असू शकतं असं संशोधनात सांगण्यात आलेलं आहे. म्हणून लक्षात ठेवा, सोललेला लसूण जो डीप फ्रीजमध्ये ठेवलेला आहे तो तर अजिबात खरेदी करू नका आणि स्वतः सोललेला लसूण देखील फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका, त्यामध्ये बुरशीचं प्रमाण वाढून विषबाधा होऊ शकते. आता दुसरा पदार्थ कांदा. बऱ्याच वेळा महिला भाजी कापतात आणि उरलेला जास्त झालेला कापलेला भाज्या फ्रीजमध्ये ठेवतात. आता बऱ्याच भाज्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या चांगल्या असतात, पण एक अशी गोष्ट आहे की जी तुम्ही कापल्यानंतर फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नये, ती म्हणजे कांदा. शिल्लक राहिलेला कापलेला कांदा तसाच फ्रीजमध्ये ठेवला जातो, पण कापलेला कांदा कुठल्याही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवला तर त्याच्यामधला स्टार्च साखरेमध्ये बदलतो आणि त्याला सहज बुरशी लागते. अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवल्यास तुमच्या फ्रीजमध्ये देखील घातक जीवाणू आणि बॅक्टेरिया प्रवेश करू शकतात. एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याच वेळा कांद्याचा भाव वाढतो आणि मग महिला कांदा जपून वापरतात. जिथे एक लागतो तिथे अर्धा वापरतात आणि अर्धा फ्रीजमध्ये ठेवतात. तुम्ही ह्या अजिबात करू नका, पाहिजे तेवढंच कांदा कट करा, नाहीतर हा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता तिसरा पदार्थ जो 99% लोक फ्रीजमध्ये ठेवतात आणि जिथे मोठी चूक होत असते ते म्हणजे अद्रक किंवा आलं. बरेच लोक रेफ्रिजरेटरमध्ये आलं ठेवतात, पण मार्केटमधून येताना ह्या आल्यावर खराब होऊ नये म्हणून विशिष्ट पदार्थांचा लेप लावलेला असतो. हे आलं जर फ्रीजमध्ये ठेवलं तर याच्यात एक प्रकारची बुरशी चढू शकते. ही बुरशी एक केमिकल तयार करते आणि या केमिकलमुळे तुमची किडनी आणि लिव्हर निकामी होण्याचा धोका मानला गेला आहे. म्हणून नेहमी 1. आलं सामान्य तापमानात ठेवा. 2. बाजारातून आणल्यानंतर त्याला मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवा. त्यानंतर ते धुवून पुसून कोरड्या फडक्यावर सुकवून प्रकाशापासून दूर ठेवा. ही चूक टाळली तर तुम्ही कॅन्सर आणि विषबाधेच्या धोक्यापासून वाचाल. आता चौथी गोष्ट आणि त्यानंतरचा पाचवा पदार्थ ज्यामुळे सगळ्यात मोठा धोका आहे, तो पदार्थ आहे शिजवलेला भात.
उरलेला भात बरेचसे लोक फ्रीजमध्ये ठेवत असतात, पण हा भात जर फ्रीजमध्ये 24 तासांपेक्षा जास्त काळ राहिला तर 24 तासांनंतर त्याच्यामध्ये खूप भयंकर प्रकारचे जीवाणू विषाणू तयार होतात. एका संशोधनात असं निदर्शनास आलं आहे की एक वेळेस 100 दिवस जुनं सडलेलं मांस खाल्लेलं चांगलं, पण 24 तासांहून अधिक शिळा झालेला भात खाणं खूप वाईट आहे. कारण तांदळामध्ये फूड पॉयझनिंग होण्याची प्रवृत्ती असते, ज्यामुळे प्रचंड वेगाने त्यात विषारी पदार्थ तयार होतात आणि मानवी आरोग्याला मोठा धोका होऊ शकतो. त्यामुळे शिजवलेला तांदूळ फ्रीजमध्ये ठेवू नका आणि ठेवलाच तर 24 तासांच्या आत त्याचा वापर करा. त्यानंतर पुढची गोष्ट आहे टोमॅटो. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याची चव आणि पोषक घटक दोन्ही नष्ट होतात. टोमॅटो नेहमी रूम टेम्परेचरला ठेवा. पुढची गोष्ट आहे शिमला मिरची. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तिचा कुरकुरीतपणा आणि विशिष्ट चव दोन्ही निघून जाते. पुढची गोष्ट आहे काकडी. एका सायन्स रिपोर्टनुसार काकडी 10 डिग्रीपेक्षा कमी तापमानात 3 दिवस ठेवली तर ती वेगाने सडू शकते. त्यामुळे काकडी फ्रीजमध्ये ठेवणं टाळा. आणि त्याचबरोबर बटाटा हा देखील फ्रीजमध्ये ठेवणं टाळायचं आहे. या अशा काही गोष्टी आहेत की ज्या फ्रीजमध्ये न ठेवता गरज नसेल तर फेकून दिलेल्या बऱ्या. पैसे जातील म्हणून विचार करून त्या फ्रीजमध्ये ठेवून वापरू नका, असा महत्त्वाचा सल्ला देण्यात आला आहे, ज्यामुळे फूड पॉयझनिंग होऊ शकतं. आता तुमचं ह्या टॉपिकवर काय मत आहे, तुम्हाला काय अनुभव आलाय, नक्की कमेंट करून कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.